नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाशिवरात्री यात्राची परंपरा 100 वर्षापासून चालू आहे. हेमाडपंथी जुन्या काळापासून तमाशा आणि कुस्तीची परंपरा आजपर्यंत टिकवून ठेवली आणि ती परंपरा आजपर्यंत चालू आहे आणि याच्या पुढे पण चालू राहील. नंदाळे बुद्रुक गावाचे ग्रामस्थ मंडळी, वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी आणि गावाचा अनमोल सहकार्यामुळे हे शक्य झाले मित्रांनो. नंदाळे कुस्ती मैदान दिनांक 27/2/2025 रोजी पार पडणारे मित्रांनो. आणि नंदाळे कुस्ती मैदान सकाळी 11 पासून सुरू होणार, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला मैदानमध्ये एकापेक्षा एक तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर नंदाळे कुस्ती मैदानमध्ये 4 जोडच्या कुस्त्या ठेवण्यात आलेले मित्रांनो आणि उभ्या जोडच्या पण भरपूर आपल्याला या मैदानामध्ये कुस्त्या बघायला भेटतात. नंदाळे कुस्ती मैदानमध्ये 100 रुपये पासून तर 10,000 रुपयापर्यंत इनामाच्या कुस्त्या लावण्यात येणार आहे. तर नंदाळे कुस्ती मैदानची कॉमेंट्री आपल्याला मान्य वस्ताद पैलवान कुस्ती निवेदक रवींद्र माळी मोगन यांच्या आवाजातून ऐकायला भेटणारे सर्व कुस्ती प्रेमींना नंदाळे कुस्ती मैदानचं आयोजन करणार आयोजक मान्य वस्ताद पैलवान भानुदास अर्जुन पाटील, मान्य वस्ताद पैलवान सुनील पंडितनाथ पाटील, मान्य वस्ताद पैलवान पंकज जगन्नाथ पाटील, मान्य वस्ताद पैलवान शरद सोबीलाल पाटील, मान्य वस्ताद पैलवान भूषण रमेश पाटील, मान्य वस्ताद पैलवान लाला पैलवान, मान्य वस्ताद पैलवान गोपीचंद सीताराम पाटील, मान्य वस्ताद पैलवान संजय पाटील, मान्य वस्ताद पैलवान अवधूत पाटील, मान्य वस्ताद पैलवान कैलाश पाटील, मान्य वस्ताद पैलवान सुनील पाटील, पैलवान मंडळी व ग्रामस्थ मंडळी नंदाळे कुस्ती मैदानचं आयोजन करणार. असंच अनमोल गावाचं सहकार्य वस्ताद मंडळी व पैलवान मंडळी व ग्रामस्थ नंदाळे बुद्रुक या कुस्ती मैदानचं आयोजन करणार. नंदाळे कुस्ती मैदान 27/2/2025 रोजी पार पडणार.
नंदाळे बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे हे महादेवाचं मंदिर हेमाडपंथी जुन्या काळापासून परंपरा चालू आहे. या मंदिरावर धुळ्यावरून, मुंबईवरून दर्शन घेण्यासाठी लोकांची मोठ्या उत्सवाने गर्दी राहते आणि ती यात्रा दरवर्षाप्रमाणे चालत राहते आणि अजून बी अखंड 100 वर्षापासून परंपरा ही चालूच आहे. या जुन्या काळाची विहीर आहे. हे विहिरीमध्ये जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत या पायऱ्या आहेत. तिथं आता कमीत कमी 40 फूट पाणी आहे.
तर 100 वर्षाचा हा इतिहास आणि याचा वारसा चालवणारे आमचे गावाचे कुस्ती कमिटी व यात्राची परंपरा अखंड 100 वर्षापासून पुढे घेण्याचं जर काम केलं असेल तर अण्णा पैलवान, नंदाड्याचेच सुनील पैलवान, पंकज पैलवान, शरद पैलवान, सुनील आबा, भूषण दादा, अवधूत भाऊ, भैया आणि मोलाचं सहकार्य करणारे संजू नाना, ते तिथं पाणी मारतायत. धुळे जिल्ह्यातील हे नंदाडे गाव आणि अत्यंत सत्य परिस्थिती. 2016मध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यानंतर हा तलाव फुटला. हा तलाव या साईडला आहे. हा तलाव फुटल्यानंतर याच्यातून थोडं नुकसान पण झालं. नंदाडे ग्रामस्थांचं शेतीचं नुकसान होत होत पार तो तामसवाडीपर्यंत हा पाणीचा प्रभाव कमी झाला नाही. त्यानंतर देवाची मूर्ती प्रगट झाली विष्णू भगवानाची आणि महाराष्ट्रामध्ये दोनच मूर्ती आहेत विष्णू भगवानाचं मंदिर. आणि हे मी माझ्या माहितीनुसार सांगतो की हे तिसरं देवस्थान असेल. या देवस्थानावर मीडियाच्या माध्यमातून लक्ष जाईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, आमचे गावाचे मंडळी प्रयत्न करतायत. आणि येत्या महाशिवरात्रीची यात्रा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल आम्ही मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हा विष्णू भगवानाची मूर्ती आहे. न्यूजवाले भाऊ, थोडंसं झूम करून जवळ घ्या. आणि या मंदिराचं काम भविष्यात पाण्याच्या तलावामध्ये करायचं आहे आम्हाला. सर्व गाव मिळून पाण्याच्या तलावामध्ये काम होईल असा आमचा प्रयत्न चालू आहे. कुस्ती मल्लांनी सर्वांनी उपस्थित दाखवावी, कारण की असा कुठलाही पैलवान यावर्षी परत जाणार नाही. त्याची मानाचीच कुस्ती लागेल आणि सर्वांनी यावी अशी आग्रहाची विनंती.